नमस्ते, नवजीवन करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण एक नवीन हिरोची मुलाखत घेऊन येत आहे. प्रत्येक मुलगा भरती होतोच, पण त्या भरतीमागं त्या हिरोची काहीतरी स्टोरी असते. पण अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर मात करून हा मुलगा कशा पद्धतीने भरती झाला, त्याची शरीरयष्टी कशी होती, त्यातनं सुद्धा तो भरती झाला. आता भूकंपग्रस्ताच्या ह्याच्यातनं मुलं भरतीच हो होत्यातच आमच्या तालुक्यातली, पण मुलींच्या खाली मेरिट लागून ती मुलं भरती होत्यात. पण ह्या मुलानं कसा प्रतिकूल परिस्थितीतनं तयारी केली आणि ह्यो भरती झाला, या हिरोची आपण स्टोरी आता आपण बघणार आहे.
मी राहुल लक्ष्मण पेंढारकर, माझं गाव मालधन सुतारवाडी. आज मी अमर साबळे हा माझा भाचा आहे. आज तो आपल्यातून सी आर पी एफमध्ये भरती झालेला आहे. आज त्याला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इथे सर्वजण आलो होतो.
त्याचं आता जे बघितलं घर आपण आपण बघू आता बघायचं आहे ते घर. दोन हजार अठराच्या आधी ते घर म्हणजे एकदम राहण्यायोग्य नव्हतं, पण त्या घरात राहून त्यांना अभ्यास वगैरे केलाय. त्याच्या आईने रोजगार म्हणा मेहनत करून हे आत्ता घर नवीन बांधलेलं आहे सर्व. साधंच घर आहे, एक पाकी घर आहे, सिमेंटचं भिंती आहेत फक्त. आत बघू शकताय घरात त्याच्या त्यानं भरपूर संघर्ष केलाय. त्याला चांगलं म्हणजे शुभेच्छा आमच्या आमच्या वतीनं, आमच्या ग्रामपंचायत मालधन आणि पंचक्रोशीतून त्याला शुभेच्छा.
अमरचा वड वडील आणि आम्ही चुलत भाऊ. अमरने निर्णय घेतला की आपण अकॅडमी शिकून काहीतरी व्हावं अशी त्याची अपेक्षा होती. जमीन काय पावसामुळे आली तर आली, पिकत पण नाही, काय नाही. उन्हाळी असंच कोरडवाहू असते. जमिनीत काय त्यासनी परवडत नाही. आता काहीतरी का कामधंदा करण्यासाठी त्यानं अकॅडमी प्रयत्न केला, त्यात तो यशस्वी झाला. पण जम आपले घर खर्च चालावा म्हणून त्यानं आई त्याच्या आईनं भरपूर कष्ट केले. अमरला शिकून मोठा करण्या क केला तिने, त्यामुळं आज ते यशस्वी झाला.
म्हणून या बाबतीत आम्हाला त्या नवजीवन अकॅडमीचे सर्वेसर्वा अनिल पवार सर यांचाही आम्हाला खूप खूप अभिमान आहे की आमच्याच पाटण तालुक्यातील ही अकॅडमी आहे आणि निस्वार्थी भावनेनं काम करते.
नमस्कार, अनिल शामराव साबळे.
मी अमरच्या वडिलांचा मित्र. आम्ही दोघे एकत्र गाडीमध्ये गाडी धंद्यामध्ये होतो. त्या त्या गाडी धंद्यावर त्याचा उदरनिर्वाह होत होता. पण बारावीपर्यंत अमरचं शिक्षण झाल्यानंतर त्याच्या वडिलाचा अकस्मात मृत्यू झाला. त्यामुळे सगळी जबाबदारी त्याच्या आईवर व त्याच्यावर पडली. त्यामुळे त्याने भरती क होण्यासाठी एक अकॅडमी जॉईंट केली. अकॅडमी जॉईन केल्यानंतर त्याला पुढचा मार्ग म्हणजे मिळायला लागला की बाबा आपण म्हणजे भरती होऊ शकतो, अशी त्याची इच्छाशक्ती वाढली. त्यानं मग चांगला प्रयत्न केला आणि त्या त्यात यश मिळाले.
माझं नाव संजय किसन पेंढारकर, मालदन. तर मी एक मा माझ्या मनापासून एक गोष्ट तुम्हाला सांगायची इच्छितो इच्छितो की माझा भाचा अमर संजय साबळे हा प्रतिकूल परिस्थितीमध्ये ब झगडून एक ब यश संपादन केलं आहे. त्याबद्दल आमच्या घरी आनंदाचं वातावरण आहे. आणि ते यश संपादन करत असताना त्याला सगळ्यात जास्त मोलाचं सहकार्य लागलं ते गुरु म्हणून जे आहेत त्यांचे अनिल सर, नवजीवन करिअर अकॅडमीचे संस्थापक, मरळी यांचे संस्थापक, त्यांचे सगळ्यात मोलाचे सहकार्य लाभले. कारण यात सामान्य आयुष्यात जगताना जे आपल्याला सगळ्यात जास्त महत्त्वाचं मार्गदर्शन लागतं ते आई वडिलांनंतर गुरुकडून होतं आहे. लक्षात लक्षात असल्यामुळे आमच्या जे म मुलगा होता तो पण होतकरू होता आणि त्याने बरंचसं कष्ट घेतलं. कारण तो ज्यावेळेस अकॅडमीत गेला त्यावेळेस त्याचं व वडिलाचं निधन झालेलं, ॲक्च्युली त्याचं छत्र हरपलेलं किंवा त्याचं पालकत्व आमच्यापेक्षा अधिक प्रमाणात जे फक्त अनिल पवार सर, नवजीवन करिअर अकॅडमी मरळी यांनी घेतलं आणि त्यांनी ते ते यशस्वी पूर्णही करून दाखवलं.
मी अभिषेक, मी अमरचा छोटा भाऊ.
माझं नाव स्वप्नील, मी अमरचा चुलत भाऊ आहे.
माझं नाव मालन साबळे. मी अमरची क्लासमेट आहे लहानपणापासून. म्हणजे असं त्यांचं नॉर्मली चाललेलं. नंतर त्यांचं पप्पा ऑफ झाल्यानंतर कोरोनात त्यांचं एकदम बेकार दिवस चालू झालं. त्यात अमरची इच्छा होती की आपण काहीतरी स्वतःच्या पायावर उभं राहायचं आणि काहीतरी करून दाखवायचं.
लहानपणापासून मी अमरला बघतोय. जे दिवस त्याने काढलेत ते कदाचित मला वाटतं की कुणाच्याही आयुष्यात येऊ नयेत, कारण घरची अशी परिस्थिती होती की गायला जरी वडील आई असले, आजी होती त्यावेळी, पण राहायला असं व्यवस्थित घरी नव्हतं. आणि त्याचा खूप अभिमान वाटतो की तो त्याने आपल्या गावचं ते घराचं नाव मोठं केलं आहे.
बारावीनंतर माझा भाऊ नवजीवन अकॅडमीमध्ये भरतीची प्रॅक्टिससाठी गेला. तिथे अनिल पवार सर यांनी आमची खूप मदत केली, त्यामुळे तो आज भरती झाला. त्याचा मला खूप अभिमान वाटतो.
नमस्कार, माझे नाव अमर संजय साबळे, राहणार साबळेवाडी, तालुका पाटण. मी आज महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक आठ गोरेगाव या ठिकाणी भरती झालो आहोत. थोडक्यात सांगायचं म्हणजे माझा जन्म एका शेतकरी कुटुंबात झाला. माझी आई घरकाम करायची, वडील व्यवसायाने गाडीवर ड्रायव्हर होते. घरची परिस्थिती अशीच हालाकीची होती की जर दिवस भरला तरच पोट भरायचं. आमच्या क आमची चुलतीच आहे नात्याने, तीच आमच्या सा अकॅडमीच्या सरांची बहीण लागते. मग ती म्हणली माझा भाऊ आहे, असं असं पोरं भरती करतो, तिकडे जा. बरं म्हटलं ठीक आहे. आलो, सरांची गाडी घेतली वगैरे सगळं झालं. आणि सरांच्या इथं ॲडमिशन करताना मला किस्सा आठवतो की सरांचा माझाच ॲक्सिडेंट झाला. सर बोलले अरे काय ॲडमिशन घ्यायला आलायस, भरती व्हायला आलायस का हातपाय मोडून घ्यायला आलायस? मग त्यावेळी मी घरनं येऊन जाऊन करत होतो. गावाला आम्ही तिघं होतो. माझं आर्मीला घरनं येऊन जाऊन करण्यामुळं कमीपणाची भावना असल्यामुळं ग्राउंड ग्राउंडच बसलं नाही. आणि भरतीच्या पंधरा दिवस आधी माझे वडील एक्सपायर झाले. तरी मला सरांनी सपोर्ट केला, मी गेलो भरतीला गेलो, नाही ग्राउंड बसलं. हे झालं दोन हजार अठरा. दोन हजार एकोणीसला घरनंच प्रॅक्टिस केलं तरी पण ग्राउंड नाही बसलं. लॉकडाऊनमध्ये असेच दिवस काढले, आईनं रोजगार करून तीन चार महिने सांभाळलं. परत एक प्रश्नचिन्ह उभं राहिलं की आता करायचं काय, म्हणून दोन हजार एकवीसला एका ठिकाणी पुण्यात जॉबला गेलो. जॉबला गेलो तर तिथं मला एक जॉब भेटला वॉचमन म्हणून. वॉचमनमध्ये असताना एक असा अनुभव आला माझ्या आयुष्यात की तुम्ही कधी विसरू शकत नाही. तिथे माझी मिड नाईट एक मध्यरात्री भांडणं झाली. भांडणं झाली, मला मार मार मारला, लय मारला, अक्षरशः कपडे वगैरे माझे पूर्ण फाटले होते. सगळ्यांना आम्हाला मारलं. त्यावेळी एक म्हणजे एक मनात गोष्ट बिंबली की आपल्याला हे करायचं नाही, आपण जर काहीतरी झालो तरच आपल्याला इज्जत आहे, नाहीतर आपण आपण आयुष्यभर असंच ठोकर खात राहणार. ही ठोकर न खायच्या उद्देशानं मी परत घरी आलो. मला सरांनी जवळ केला. सर बोलले ये बघू आपण प्रयत्न करू. सरांचं सांगायचं म्हटलं तर सरांचा स्वभाव पण चांगला आहे. माझ्या वडिलांच्या बोर्डाला त्यांनी हात लावला, एवढा सरांनी सपोर्ट केला. मी नुसतं मेसचंच पैसे द्यायचो, पण ती पण फी कधी वेळेवर पूर्ण केली नाही मी, दोन महिन्यानं तीन महिन्यानं. सरांचा फुल सपोर्ट होता मला. सरांबद्दल सांगायचं झालं म्हटलं तर मी आज ज्या पोझिशनला आहे, मी जर शंभर टक्के मेहनत घेतली असली तर सरांनी माझ्या दोनशे टक्के मेहनत घेतली. माझ्या डोक्यात ज्ञान भरण्याचं काम सरांनी केलं आणि माझ्या पायात आणि छातीत ताकद आणण्याचं काम सरांनी केलं. मी एकच पर्याय निवडला की सरकारी नोकरी मिळवायची. मग मला माघारी माणसं म्हणायची किती दिवस झालं पळतंय, त्याला काय अक्कल आहे का, आपण घराचा करताय, आपण कोणती तरी जबाबदारी घ्यावी. मला माघारी आमच्या मम्मीला आमची पाहुणी वगैरे म्हणायची. पण सरांचा शब्द होता की तुमच्या पोरग्याला मी दत्तकच घेतलं. त्यामुळे मम्मीनंही तो शब्द त्या शब्दासाठी मला इथं ठेवला. वडिलांचा ड्रायव्हर हा व्यवसाय असल्यामुळे एकदा वडिलांबर लग्नाला गेलो होतो. वडिलांना भाडं होतं आणि त्यात अशी कंडिशन झाली की आम्हाला एक पर्स गावली, म्हणजे माझ्या वडिलांना एक पर्स गावली. त्यात एक अनामत रक्कम होती, ती आमच्या वडिलांनीही मिजली नाही, मी पण मिजलं. ती आपली वडिलांनी लग्न मालकाला नेऊन दिली. तर ते लग्न मालक काय बोलले, छान तुम्ही चांगलं काम केलं, प्रामाणिक माणसं ह्या जगात आहेत, तुम्ही थांबा, तुमचा सत्कार घ्यायचा आहे. म्हणून लग्न झाल्यानंतर ज्यावेळी सत्काराचा कार्यक्रम होता त्यावेळी आम्ही थांबलो आणि आमच्या वडिलांचं नाव घेतलं की संजय राजाराम साबळे तुम्ही स्टेजवर या. त्याच्या आधीच दोन तीन एक्स आर्मी पोलिसांची नावं घेतली.
आणि आमच्या वडिलांनी मागं बोलवलं. तर मी वडिलांना विचारलं, असं का, तुमचं नाव का नाही, तुम्ही तर पैसे बिसे घेतलं नाही, तर हाय ती वस्तू परत केली. तर वडील बोलले, माझ्यासारखं ड्रायव्हर कितीतरी असू शकतात, पण ह्यांच्यासारखं कोण आहे का? ह्यांच्यासारखी हीच आहेत, ठराविक लोकच आहेत. ही देशाची सेवा करून आले, ती स-, पोलीस समाजसेवा करते ती. माझ्यासारखं ड्रायव्हर कितीतरी जण असू शकतात, ते कितीतरी जणांची गावलेली वस्तू परत देऊ शकतात, पण ह्यांच्यासारखं कोण असू शकत नाही. तुला जर अशीच नावलौकिक मिळवायचं असेल, तुला स्वतःची जर ओळख निर्माण करावी करायची असेल तर तुला भरती व्हावं लागेल. त्यावेळी पहिल्यांदा मी लाईटली घेतलं. पप्पा असं म्हणते ती जाऊ दे जाऊ दे. माझ्या आयुष्यातील दुसरा किस्सा असा की मी बारावीत असतानाच रनिंग सुरू केलं होतं. आणि रनिंग करताना कॉलेजला जाताना आमच्या इथे एक पेठ आहे, डेबोडीत मी कॉलेजला होतो बारावीला. ती तिथे एका मुलाचा बॅनर लागला की इंडियन आर्मीमध्ये सिलेक्शन झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. त्यावेळी त्याचा साध्या कपड्यात बॅनर होता. आणि परत थोड्या दिवसांनी त्याचा बॅनर लागला आर्मीच्या युनिफॉर्ममध्ये लागला. मग त्याचं राहणीमान, लोक त्याच्याकडे इज्जत इज्जतीनं बघायचे. एखादा कार्यक्रम असला तर त्याचा सल्ला घ्यायचे, त्याला कार्यक्रमाला बोलवायचे. हे आम्ही आमच्या डोळ्यानं कॉलेजला येता जाता बघायचो. त्यावेळेस एक मनात ठरवलं, भले कितीही वेळ लागो, झालो तर आपण सरकारी नोकरदारच व्हायचं, म्हणजे कुठे ना कुठेतरी भरतीच व्हायचं. त्यावेळी तो एक माझ्या आयुष्यातील निर्णय क्षमतेचा टर्निंग पॉईंट आहे की मी जो निर्णय घेतला भरती होण्याचा, तो आज मला वाटतं मी योग्य घेतला असं मला वाटायला लागलं.
मी अमरची आई. मला तीन मुले आहेत. मोठा अमर, दोन नंबरची कन्या अलिशा, तीन नंबरचा अभिषेक. माझे मालक गाडी धंदा करत होते. नंतर ते एक्सपायर झाले, वारले. सगळी जबाबदारी माझ्यावर आली. कामाला जायला लागले बाहेर, म्हणजे आपल्या शेतीला, शेतीच्याच कामासाठी बाहेर जाऊन त्या तीन मुलांना शिक्षण दिलं, वाढवलं. माझ्या परिस्थितीनुसार मी त्यांना सपोर्ट दिला. खास करून अमरला दिला. त्याची इच्छाच होती की त्यानं आर्मी आर्मीत भरती व्हायची त्याची इच्छा होती, म्हणून मी त्याला सपोर्ट सपोर्ट केला. तो आर्मीत नाही गेला, पण पोलीस भरतीत यशस्वी झाला, याचा मला अभिमान वाटतो. मला आनंद तर झालाच, पण मी एवढंच म्हणेन, अमरनं नाद केला पण वाया नाही गेला.
आज या अतिशय चांगल्या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवर असतील, गावातील नागरिक असतील, त्या सर्वांच्या वतीने मी मालधन पंचक्रोशी मालधन प्रीमियर लीगच्या वतीने आणि या साबळेवाडी गावच्या वतीने मी आज प्रथमतः सनीचे गुरु मार्गदर्शक नवजीवन करिअर अकॅडमीचे सर्वेसर्वा अनिल पवार सरजी मी यांचा प्रथमतः सत्कार करणार आहे. त्यानंतर मी सनी साबळे यांचा त्यानंतर मी सत्कार करणार आहे.
कसा वाटला आपल्या संघर्षमय योद्ध्याचा प्रवास? तर अ, हा व्हिडिओ ज्या आपले नवीन संघर्ष योद्धे असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचला पाहिजे, याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त करून शेअर करा. असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत जर पोचायचे असतील
तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.